हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Ahilyanagar जिल्ह्यात. Ahilyanagar जिल्हा म्हणजे पूर्वीचा Ahmednagar जिल्हा, कारण बऱ्याच जणांना Ahmednagar म्हणजेच Ahilyanagar हे माहिती नसतं. तर Ahilyanagar जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यात राशीन या गावामध्ये मी आलेली आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कर्जत राशीन भागामधली सुप्रसिद्ध शिपी आमटी कशी बनते ते. ही आमटी इथे इतकी प्रसिद्ध आहे ना की मी स्वतः इथे खायला आले होते. खाल्ली, मला आवडली, तेव्हाच ठरवलं तुम्हाला पण दाखवायची. तर हॉटेल ओम साईमध्ये मला अतिशय अप्रतिम चवीची शिपी आमटी खायला मिळाली आणि आता हीच कशी बनते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत या हॉटेलचे मालक श्री सुनील राऊत. नमस्ते सर. राऊत साहेब, मागच्या वेळेला मी तुमच्या इथे येऊन शिपी आमटीचं ताट जेवले होते आणि ती मला अतिशय आवडली होती. तेव्हा मी तुम्हाला विचारलं होतं आणि तुम्ही मान्य केलं होतं की तुम्ही माझ्या व्ह्युअर्सना ही शिपी आमटी कशी बनते ते दाखवणार आहात म्हणून. दाखवणार आहात ना?
चला.
यांनी जसं पातेलं उघडलं तेव्हा असा मसाल्यांचा नुसता असा सुगंध उधळला, अतिशय सुंदर वास आला. ही शिपी आमटी आहे. मग हे काय आहे?
हे तरी आहे, हे कट आहे. ज्यांना जे तिखट पाहिजे त्यांना आम्ही हे देतो.
ही जी शिपी आमटी बनते तर ती तुम्ही रोज किती लिटर बनवता?
हे 150 लिटर बनवतो सकाळी.
सकाळी 150 लिटर आणि मग परत एकदा बनवता का?
परत दुपारी 150 लिटर.
परत 150 लिटर.
हो.
एवढी खपते?
हो.
अरे बापरे, 300 लिटर आमटी बनवता?
हो. हो.
माय गॉड. आणि ही अशी तुम्ही पार्सल पण केलेली आहेत का?
हो, ही ऑर्डर पण असते आणि इथले कस्टमर पण असतात.
अच्छा.
हो.
आणि मग हे जेव्हा तुम्ही पार्सल बनवता ते कसं पार्सल बनवता? हे कितीचं आहे?
हे हे 1 लिटरचं.
1 लिटरचं.
हो.
आणि त्याच्याबरोबर ही तर्री, असं हे दोन्ही तुम्ही देता.
हे तरी. हो.
आणि काय किंमत आहे त्याची?
हे 80 रुपये लिटर असतं.
80 रुपये लिटर.
हो.
बघू. अरे वा, भरपूर आहे आणि चांगली गरम आहे. आणि त्याच्याबरोबर ही तर्री. आता हे सगळं मिश्रण तुम्हाला 80 रुपयात मिळेल. आता ही आमटी तर तुम्ही बनवून ठेवलेली आहे, मग तुम्ही आम्हाला आमटी कुठे दाखवणार?
आम्ही तुम्हाला किचनमध्ये दाखवणार. आमचे मिसेस आहेत किचनमध्ये, ते तुम्हाला बनवून दाखवतील.
हां, अच्छा. हे आहे यांचं भलं मोठं किचन.
मगाशी आपण सुनील राऊत साहेबांना भेटलो होतो ना, आता आपण त्यांच्या मिसेसना भेटणार आहोत. या आहेत राणी राऊत.
नमस्ते.
नमस्ते वहिनी. वहिनी, तुम्ही आम्हाला शिपी आमटी कशी बनवायची हे अगदी व्यवस्थित दाखवणार ना?
हो, दाखवतेच.
आता आपण जी आमटी बनवणार ती किती प्रमाणात बनवणार आहोत?
1 लिटर आणि त्या 1 लिटरमध्ये 4 जण जेवतात.
4 जण व्यवस्थित जेवतील?
हो हो.
अच्छा, काय काय साहित्य लागतं?
तूर डाळ, मसूर डाळ आणि ही मूग डाळ, हे 2-2 चमचे.
हां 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 हां
हे ओले खोबरे 2-3 तुकडे, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची 4-5, हे 4 छोटे कांदे आणि हे मीडियम साईजचे 2 कांदे.
हां हां हां. वहिनी, हे आपण 2 प्रकारचे कांदे का घेतलेत?
आपण ते छोटे कांदे आहेत ते भाजून घेणार आहोत आणि मोठे कांदे आहेत ते आपण छोटे कट करून घेणार आहेत फोडणीसाठी.
हां. अच्छा, अजून काय काय आहे?
हे आल्याचा एक मोठा तुकडा, लसणाची एक कुडी, हे आहे जिरी छोटा चमचा, मोहरी, कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ आणि हे तेल.
हां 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 हां.
हा एक घरगुती बनवलेला कांदा लसूण मसाला, हे लाल तिखट, हळद आणि मटण मसाला.
अरे बापरे, एवढेच मसाले?
हो,
एवढ्या मसाल्यात शिपी आमटी होणार?
होणार, मी तुम्हाला बनवून दाखवते.
मला तर वाटलं की खूप काहीतरी मसाले लागतील. आता समजा आमच्या व्ह्युअर्सना ही घरी आमटी बनवायची असेल तर त्यांनी त्यांच्या भागातला कांदा लसूण मसाला, त्यांच्या भागातला मटण मसाला हे सगळं एक एक चमचा प्रमाणात घेतलं तर जमेल का?
हो जमेल, थोडाफार बदल होईल पण जमेल.
जमेल ना? अरे वा. काय व्ह्युअर्स, आपण आपल्याकडे असलेले मसाले वापरतो, पण ह्यांच्याकडे जे मसाले असतात ना ते या भागातले असतात, त्यामुळे त्या पाण्याचा, इथल्या सगळ्या अन्नधान्याचा हा फरक पडत असतो आणि म्हणूनच ती टेस्ट अगदी जगप्रसिद्ध झालेली असते आणि ही आमटी खाण्यासाठी लोक दुरून दुरून येत असतात. वहिनी, करूया सुरुवात?
हो हो, पण आधी आपल्याला कांदे भाजून घ्यावा लागतं, पेस्ट बनवून घ्यावा लागेल.
हो, चला ना. वा, ही आयडिया तर छान वाटली मला. मग हे जास्त जळत नाही का?
नाही नाही, जळत नाही येत,
अच्छा, तुम्हाला आता प्रॅक्टिस झाली आहे.
प्रॅक्टिस झाली
हा असा कांदा आपल्याला किती वेळ भाजायचा असतो?
आहे. थोडासा काळा होईपर्यंत.
अच्छा, म्हणजे वरनं तो काळा झाला की झाला असं समजायचं.
हा झालाय आता.
मगाशी मोठे दिसणारे कांदे आता एकदम बारीक झालेले.
आता हे मगा दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं.
हो.
ही थोडीशी कोथिंबीर ठेवली आहे, हे आपल्याला वरतून टाकण्यासाठी.
हां.
हे पहा, असे छान बारीक होतं हे.
अरे वा, मी जरा हात लावून बघू का?
हो हो,
ओ, अगदी पेस्ट झालेली आहे.
पेस्ट.
खूपच छान आणि वास पण मस्त येतोय. वहिनी, आता काय करताय?
आता आपल्याला डाळी शिजवून घ्यायच्या. डाळी आधी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मग शिजवायच्या.
अच्छा.
हे आपल्याला डाळी शिजवण्यासाठी 1-1.5 ग्लास पाणी लागेल.
हां
हे ग्लास असे 1.5 ग्लास पाणी लागेल.
हां.
हे आपण चांगलं मऊ शिजवून घेणार.
व्ह्युअर्स, यांचा गॅस आहे ना तो हाय फ्लेमचा आहे, त्यामुळे ह्याच्यावरती तूरडाळ शिजत असणार, पण आपल्या घरी काही ती शिजायची शक्यता नाही. मग आम्ही काय केलं पाहिजे? कुकरला लावली तर
एक शिट्टी काढून घेतली तर डाळ मऊ शिजते.
एक शिट्टी काढली तर व्यवस्थित, म्हणजे ती धुवून पण त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे मग ती शिजेल, बरोबर ना?
हो, एक शिट्टी करली की शिजतेच.
शिजतेच. तुमच्या पुढे दोन पर्याय आहेत, एकतर तुम्ही मिक्सरला लावून घ्या किंवा कुकरला एक शिट्टी करून घ्या.
हे बघा, आता हे झाले. आपण गॅस बंद करणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता किती मऊ शिजलेलं आहे.
ओ बापरे, गरम आहे हो फार, अगदी मऊ शिजलेलं आहे पण.
आता आपण ही शिजलेली डाळ अशी फेटून घेणार आहेत, त्यामुळे हे पूर्ण बारीक होऊन जाते.
अच्छा, म्हणजे हे काम आम्ही रवीनी पण करू शकतो ना?
हो हो हो, चालते.
हां.
हे पहा.
अरे वा, अगदी मस्त मऊ झाली आणि एकजीव झाली.
चला आता आपण Amti बनवायला घेऊ.
हो. वहिनीने आता गॅस पेटवून घेतलाय, कढई ठेवलेली आहे.
असे 2 मोठे चमचे तेल घ्यायचं, म्हणजे तरी चांगली येते.
हां. अच्छा, म्हणजे तेल जरा जास्तच लागतं, ते सरळ हाताने वापरायचं.
आणि हे 1 लिटर पाणी घ्यायचं.
हां
जे आपण प्रमाण दाखवलं आहे ते 1 लिटर Amti बनवण्यासाठी, त्यामुळे हे 1 लिटर पाणी असं घ्यायचं.
हां. अच्छा, तुम्ही अगदी बाटलीच आणून ठेवली आहे.
हे असं तेल गरम झालं त्यात अशी मोहरी टाकून घ्यायची.
हां
थोडी तडतडली, ह्यात मोहरी टाकून घ्यायची.
हां
हा बारीक चिरलेला कांदा.
हां. त्यांनी तेल गरम झाल्यावरती जिरं आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. म्हणजे आपण मगाशी ते 2 मीडियम कांदे घेतले होते ते ना?
हो हो, तेच बारीक चिरून घेतले.
हां.
ह्याला असं सोनेरी चांगलं होईपर्यंत परतून घ्यायचं,
अच्छा, म्हणजे लाल नाही करायचा, सोनेरीच पाहिजे.
लाल नाही करायचं. हा आपला असा कांदा थोडासा सोनेरी कलरचा झालेला आहे.
हां
त्यात आपण घालणार आता हा पेस्ट केलेली.
हां.
वास तर खूप सुंदर येतोय बाबा.
हे आहे कढीपत्ता आणि कस्तुरी मेथी, हे पण ह्यातच घ्यायचं.
हां हां. अच्छा, म्हणजे कस्तुरी मेथी पण याच्यातच घालायची.
हे असं चांगलं थोड्या वेळ परतून घ्यायचं,
हां
म्हणजे आलं लसूण ह्याचा वास आहे ना तो उग्र वास जातो.
हां. अच्छा, मग तो वास गेला पाहिजे व्यवस्थित. व्ह्युअर्स, आत्ताशी आमटीला फक्त सुरुवात झाली आहे तरी इतका भयंकर सुंदर वास येतोय ना, माझ्या तोंडाला आत्ताच पाणी आलंय. कधी होईल असं झालेलं आहे.
मी थोडंसं तेल घालतीये.
व्ह्युअर्स, चमचमीत खायचंय ना, मग तेलाला घाबरायचं नाही. चमचमीत म्हणलं की तेल तरी आलंच.
आपण आता हे मगा घेतलेले आहेत ना, ते मसाले ह्यात घालणार आहोत.
हां हां
ह्याला असं थोडंसं गरम होऊन द्यायचं, मसाले चांगले मिक्स करून मग आपण ह्यात डाळ घालणार पेस्ट केलेले.
हां. अच्छा, वा, काय दिसतंय. हे असं किती वेळ आपल्याला हलवायचंय?
1 मिनटं भरपूर झालं. नंतर आपण ह्यात डाळ घालणार.
हां. मग अशी आपण ज्या तिन्ही डाळी शिजवून घेतलेल्या आहेत.
त्या डाळी ह्यात घ्यायच्या.
हां. डाळ टाकल्यामुळे त्याला असा घट्टपणा आणि असं छान टेक्स्चर आलंय. हे सगळं करताना गॅस बारीकच ठेवायचा आहे का?
हा थोडासा बारीकच ठेवायचा आणि असं थोडं थोडं पाणी घालून ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
अच्छा, जास्त एकदम नाही पाणी घालायचं.
जास्त एकदम नाही घालायचं, असं थोडं थोडं पाणी घालून ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
हां. आणि पाणी साधंच घ्यायचंय ना, म्हणजे गरमच घ्यायचंय वगैरे असं काही नाही ना?
नाही नाही, साधं घेतलं तरी काही नाही आणि गरम घेतलं तरी पण काही नाही, दोन्ही चालतंय.
दोन्ही चालतं. हां, म्हणजे रूम टेम्परेचरचं पाणी पाहिजे.
हो चालेल.
हे बघा व्ह्युअर्स, त्यात जसजशा हलवतायत आणि पाणी टाकतायत तसतशी तर्री यायला सुरुवात झाली आहे.
हे बघा असं उकळायला लागलं छान तरी आली. हे आपण जे बाटलीत पाणी घेतलेलं होतं ते पूर्ण पाणी ह्यात घालायचे.
आता सगळं घालून टाकायचं.
हो, सगळं पाणी घालून टाकायचं.
अच्छा, मग ती तर्री कमी नाही का होणार?
तरी कमी नाही होत, परत तरी येते त्याला जास्त.
अच्छा, अजून ती वरती अशी तरंगेल. ओ.
आता थोडासा गॅस वाढवून ह्याला उकळी येऊन द्यायची.
हां. त्यांनी काय केलं व्ह्युअर्स, आधी अर्धा लिटर पाणी थोडं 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 करत घातलं आणि मग त्या मिश्रणाला पूर्ण तर्री आली आणि जशी त्याला पूर्ण तर्री सुटली त्याच्यानंतरच उरलेलं अर्धा बाटली पाणी त्यांनी एकदम घातलं. त्यामुळे ती तर्री अगदी व्यवस्थित वर तरंगायला लागली.
ह्या अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, हेच चांगल्या स्वयंपाकाचं सिक्रेट असतं. आता हे किती वेळ आपल्याला उकळवायचंय?
हे पहा, हा असा पांढरा फेस आला ना, हे बघा अशा थोड्या थोड्या उकळी फुटायला लागली.
हां. हां.
हे असं 2-3 मिनिटं राहून द्यायचं. हे फेस असं चांगला हे करायचं. ह्या फेसाच्या खाली आपली तरी लपलेली आहे.
ओ.
मग ही फेस पूर्ण ज्यावेळेस जाईल त्यावेळेस आपली सगळी तरी वरती येईल. तर ही तरी एका छोट्या ह्याच्यात काढून घ्यायची आणि ज्याला जशी आवडल तिखट कमी तिखट तसं ते तरी घ्यायची.
हां. ओ, अच्छा अच्छा. अशा पद्धतीनं केलं की ती तर्री सगळी वेगळी होते. मगाशी आपण बघितलं ना की ती Amti वेगळी होती आणि तर्री वेगळी होती, तर ती तर्री अशा पद्धतीने काढून घ्यायची आणि ज्याला जशी हवी आहे, ज्याला तिखट पाहिजे, तेलकट पाहिजे त्यांनी ती घालायची आणि खायची, ज्याला नकोय त्यांनी नाही खायची. आता काय करताय?
आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे.
हां.
असं मी एवढं असं मीठ 3 वेळा घेतलेलं आहे थोडं थोडं.
हां.
हे आपण अशी कोथिंबीर वरून घालणार आहोत.
हां. व्ह्युअर्स, पांढरा फेस बऱ्यापैकी गेलेला आहे आणि ती तर्री खरोखर अशी पूर्ण वरती आलेली आहे.
आपण आता ही तरी एका भांड्यात दुसऱ्या काढून घेणार आहोत. हे अशी तरी साईडला काढून घ्यायची.
हां.
हे अशी थोडी तरी ह्यात ठेवायचीच, म्हणजे छान लागते.
हां. हां.
आता ही झाली, मी गॅस बंद करत आहे.
हां. आता ही Amti कशाशी खातात?
बाजरीची भाकर, चपाती.
याच्याशी खातात भाताबरोबर छान लागते.
हा आता हो चालेल चालेल.
हां.
आता माझी मम्मी तुम्हाला गरम गरम भाकर चपाती बनवून देईन. तुम्ही फक्त सांगा टेस्ट कशी लागली.
अच्छा, नक्की. <laughs> व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. या आहेत राणीताईच्या आई मंगल गदादे. हा सगळा परिवार एकमेकांना छान मदत करत असतो. ताई नमस्कार करते. हा, ही कसली भाकरी आहे?
बाजरीची.
बाजरीची आहे का? अरे वा, अशा मौसमात बाजरीची भाकरी खायला खूपच मजा येते. हा, गरम गरम भाकरी झालेली आहे. आता वहिनी माझं ताट लावतायत, लगेच तुम्हाला टेस्ट करून सांगते कशी लागतीये ते. वहिनी, मी तर जेवणाची वाट बघते आणि तुम्ही हे काय आणून ठेवलंय?
हो, येतच आहे जेवण. हे आहे आमच्या हॉटेल ओमसाईचा स्पेशल 1 लिटरसाठी मसाला.
अच्छा, असा 1 लिटरचा मसाला म्हणजे हा नेला की आमच्या घरात शिपी आमटी बनेल का?
हो, बनेल ना.
म्हणजे हे पाकिट घरी न्यायचं, फोडायचं, पाण्यात घालून गरम करायचं, चांगलं उकळायचं की झाली शिपी आमटी तयार.
नाही नाही नाही, तसं नाही ताई. हे जे आहे ना, हे तुम्हाला दाखवलं डाळी, मसाले, मीठ, हळद, हे सगळं यात आहे.
हां. हो. हां.
तुम्ही घरी गेल्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि फक्त पेस्टसाठी लागणारे साहित्य आणि तेल.
हां. हां. अच्छा, पेस्टसाठी म्हणजे जे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता हे सगळी पेस्ट करायची.
हो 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 हो. हं.
पण ह्याच्यामध्ये डाळी आणि तुमचे मसाले ह्याचं मिश्रण आहे.
हा, तुमचा म्हणजे वेळ कमी जावा यासाठी यात डाळी पण आहे.
ह्याच्यामध्ये किती ग्रॅम मसाला आहे?
70 ग्रॅम.
70 ग्रॅम. आणि याची किंमत काय आहे?
50 रुपये.
अच्छा, म्हणजे 70 ग्रॅमला 50 रुपये. म्हणजे हा जर मसाला 1 किलो हवा असेल तर किती किंमत झाली?
700 रुपये.
हां, 700 रुपये. 700 रुपये किलो अशी ही तुमची शिपी आमटीच्या मसाल्याची किंमत आहे.
किलो. हो हो.
अरे वा, हे तर तुम्ही आमची अगदी सोयच करून ठेवली आहे. व्ह्युअर्स, जर तुम्हाला हा मसाला घरपोच हवा असेल तरी तो तुम्हाला मिळेल. हे तुम्हाला कुरिअर करतील. मग तुम्हाला ते एक पाकिट लागू देत नाहीतर किलोवरती लागू देत, पण तुम्हाला कुरिअर चार्जेस त्याचे वेगळे द्यावे लागतील. मी यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कुठे माहिती आहे, यांचं नाव असेल ना हॉटेलचं, त्याच्या पुढे जो नंबर असेल तो यांचा नंबर असेल. तुम्ही त्यांना फोन करा आणि जर लागत असेल तर जरूर ऑर्डर करा. हे काय आहे?
हे तूप आहे.
साजूक तूप.
साजूक तूप.
अरे बापरे, मला थोडंसं घाला. ऑलरेडी तुमची तर्री आहे. वा वा वा. या लिमिटेड थाळीची किंमत आहे 150 रुपये. 150 रुपये अशासाठी आहे की ह्याच्यामध्ये 2 अशा मोठ्या गरगरीत बाजरीच्या भाकऱ्या आहेत. जर तुम्ही 3 पोळ्या घेतल्या, म्हणजे पोळीचं ताट येतं त्याच्यामध्ये 3 पोळ्या येतात, त्याची किंमत फक्त 100 रुपये. अजून काय काय आहे ते बघूया. भाकरी आहे, मस्त तूप घातलेली शिपी आमटी आहे, बासमती तांदळाचा असा मोठा वाटी भरून भात आहे, शेंगदाणे आहेत, कांदा, लिंबू, काकडी आणि टोमॅटो दिलेला आहे, हा मस्त भाजलेला पापड दिलाय. शिवाय ही तर्री, तूप आणि एक्स्ट्रा शिपी आमटी तुम्हाला पाहिजे तेवढी मिळेल. टेस्ट करून सांगते कसं लागतंय ते. तुम्हाला सांगते, ही जी Amti आहे ना एकदम झटका आहे बरं का. म्हणजे ज्यांना जास्त तिखट आवडत नाही ना त्यांनी आधीच सांगायचं की आम्हाला तर्री घालूच नका. पण जी तर तर्री अशी बाजूला केली ना त्याची आमटीची जी टेस्ट असते ना ती खूपच सुंदर आहे. म्हणजे असे ती डाळ अशी मिळून आलेली आहे, मसाला खूप सुंदर लागतोय आणि अशी ती जी मसाल्यांची चव आहे ना ती अशी अगदी त्याच्यामध्ये मुरल्यामुळे ना खूप टेस्टी लागते हे सगळं प्रकरण. शिवाय ही कशी बनवायची ते मी दाखवलेलं आहे, तेव्हा तिखटाचं प्रमाण कमी जास्त करून तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे याचा सुंदर आस्वाद घेऊ शकता, तो सुद्धा घरी बसल्या.
कशी लागली ताई तुम्हाला Amti?
खूप सुंदर झाली आहे, अतिशय टेस्टी. फक्त माझ्यासारखीला तर्री जरा कमी लागेल पण Amti म्हणाल ना फार फार सुंदर चव आहे. राणीताई, सुनील दादा, तुम्ही हातचं काही राखून न ठेवता अगदी मनापासून माझ्या व्ह्युअर्सना ही शिपी आमटी दाखवली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.